पण आहे आणि अशाच आपण न पाहिलेल्या बाईकचा उद्या आपल्याला थरार.
ठीक आहे, त्याच्यासाठी आम्ही मागचा एक दीड महिना झाला आम्ही सगळेजण सगळे लांजातली मुलं एकत्र येऊन प्रयत्न करतोय हा इव्हेंट सक्सेस करण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, आपण आता आहोत रत्नागिरी डर्ट फेस्ट दोन हजार चोवीस, कोकणातील एक मोठा असा डर्ट इव्हेंट. ज्या बाईक्स, ज्या जीप्स आपण आता फक्त फोटोमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये बघत होतो, त्या बाईक्स आणि जीप्स आपल्याला उद्या बघायला मिळतील लांजामध्ये. आणि या लांजातील जो इव्हेंट जो इथं आहे, होणार आहे, त्या इव्हेंटसाठी आपण जे मैदान तयार केलेलं आहे त्या मैदानात आपण आता जाणार आहोत. हे पाऊस प्रचंड आहे, पाऊस जबरदस्त आहे बघा, आणि उद्याही पाऊस असणार आहे आणि याचा आनंद आपण घ्यायचा आहे. पावसाचा आणि डर्ट इव्हेंटचा आनंद आनंद आपण घेणार आहोत आणि मजा येणार आहे. एक वेगळा अनुभव कोकणात आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपण आता इथून जाऊया या मैदानाकडे. तर ज्या रस्त्यानं आपण आता आलो तर त्याच रस्त्याच्या एकदम जवळ पन्नास ते शंभर मीटर अंतरावरती हे मैदान आहे. अत्यंत सुंदर असं असणारं हे दृश्य. पाऊस आहे, प्रचंड पाऊस आहे आणि उद्याही पाऊस असणार आहे. हे संपूर्ण मैदानाची आखणी सध्या चालू आहे, संपूर्ण तयारी झालेली आहे. या बाजूला इथून एंट्री, इथं समोर असणारं ते ते स्टेज आहे, या बाजूला स्टेज आणि हे संपूर्ण असं मैदान. इथं आखणी केलेली आहे रस्त्याची या बाजूला आणि त्या समोरच्या त्या पोलच्या समोर आणि या बाजूला इथं प्रेक्षकांना उभं राहण्यासाठी जागा केलेली आहे. पावसाचा त्रास होऊ नये याचीही पुरेपूर काळजी इथं घेतलेली आहे. आणि पाहिलं तर संपूर्ण मैदान आपल्या नजरेत आहे, संपूर्णपणे आपल्याला हे मैदान आपल्या नजरेत येतंय बघा. आणि अशा शेड्स बांधून प्रेक्षकांना उभं राहण्याची सोय केलेली आहे. समोरच्या दिशेनं आपण आता जाऊन पाहूया नेमकी मैदानाची तयारी कशी चाललेली आहे ती. तर हे आहे गेट. प्रचंड पाऊस असणार आहे यात काही शंकाच नाही. तर इथं काही बाईक्स लावलेल्या आहेत. संपूर्ण मैदानाची आखणी झालेली आहे. शेवटची पाहणी इथे केली जाते. हे आहे मैदान आणि इथे एक हिमालयन बाईक्स पण आहे. आणि अशाच आपण न पाहिलेल्या बाईकचा उद्या आपल्याला थरार बघायचा आहे या मैदानात.
तर संपूर्ण मैदान हे सजलेलं आहे. संपूर्ण रेस ही आपल्याला आपलं मनोरंजन करणार आहे. प्रेक्षकांची गर्दी असणार आहे नक्कीच. आणि असा पहिलाच प्रयत्न आहे आणि हा लांजात होतोय याचा आपल्याला, रत्नागिरीत होतोय, लांजात होतोय याचा आपल्याला अभिमान आहे. संपूर्ण मैदान हे मोकळं आहे, त्यामुळं या टोकापासून त्या टोकापर्यंत ज्या गोष्टी होत आहेत त्या आपल्याला सगळ्या एका जागेवरून दिसतील. रेस ट्रॅक हा मोठा आहे. बघा कसा उंचवटा करून अडथळा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यासमोर परत चिखल. रेस ट्रॅक आपण बघितला असेल नसेल, पण उद्या आपल्याला बघायला मिळणार आहे. संपूर्ण तयारी इथे चालू आहे. वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स आणि वेगवेगळ्या यातल्या स्पर्धांचे नियम हे आपल्याला उद्या बघायला मिळतील. हे आहे स्टेज या बाजूला. इथं उद्या आपल्याला सगळ्या प्रकारच्या बाईक्स बघायला मिळतील. Dirt mud race, finish, turtle competition, त्यानंतर ऑब्स्टेकल कॉम्पिटिशन. इथे स्टार्ट आहे, इकडे हे फिनिश आहे, एंड आहे. इथं हा एक स्मॅश आहे. इथे एक वेगळा प्रकार आपल्याला बघायला मिळेल. मोठ्या मोठ्या ब्रँडच्या गाड्या आपल्याला बघायला मिळतील.
काय काय बोलायचं का?
बोल.
अं, हा आपल्या कोकणातला पहिला इव्हेंट आहे, ठीक आहे. त्याच्यासाठी आम्ही मागचा एक दीड महिना झाला आम्ही सगळेजण, सगळे लांजातली मुलं एकत्र येऊन प्रयत्न करतोय हा इव्हेंट सक्सेस करण्यासाठी. त्याच्यासाठी खूप मोठ्या लोकांचा आम्हाला हातभार लागला आहे हा इव्हेंट करण्यासाठी. आम्ही म्हणजे लोकांकडनं पैसे जमवून, स्पॉन्सरशिप जमवून आम्ही हे कार्यक्रम करतोय. दुसरा विषय हा, ह्याच्यामध्ये आपल्या पाच रेस होणार आहेत, ठीक आहे. याच्यामध्ये ही डर्ट मड आहे, ठीक आहे. याच्यामध्ये तुमचे डर्ट मड होईल. सेम ह्याच ट्रॅकमध्ये तुमचं मड रेस होईल. ठीक आहे.
Mud race,
त्याच्यानंतर इथं आपले टर्टल रेस होईल, म्हणजे आपले स्लो, त्याच्यामध्ये एकदम स्लोमध्ये जो जाईल त्याच्यामध्ये विनिंग असेल.
turtle race, स्लो.
ते आपले ॲडव्हेंचरस ऑब्स्टेकल आहे, याच्यामध्ये खूप अडथळे दिलेत मध्ये, त्यातनं पूर्ण गाडी पार करत जायचं आहे. शंभर शंभर मीटरचे हे दोन ट्रॅक आहेत. हा पाचशे मीटरचा आहे, हा पाचशे मीटरचा म्हणजे पूर्ण याला टर्निंग आहे, मध्ये हडल्स आहेत, खड्डे काढलेले आहेत, त्याच्यातून गाडी आपल्याला पास करत इथपर्यंत आणायची.
हा पाचशे मीटरचा आहे.
आत्तापर्यंत आपल्यासाठी बायकर्समध्ये म्हणायला गेलो तर खूप सारे एन्क्वायरी आल्यात. त्याच्यामध्ये आपलं जे रजिस्ट्रेशन आहे डायरेक्ट रजिस्ट्रेशन आहे. काही जणांनी आपल्याला ॲडव्हान्समध्ये पेमेंट पण टाकलेत की आम्ही कोल्हापूर, सांगली, गोवा, चिपळूण, त्यानंतर भुसावळ अशा खूप ठिकाणावरून इन्क्वायरी आल्या. त्यातल्या खूप जणांचे रजिस्ट्रेशन पण झालेत आपल्याकडं. तिकडं मेन गेट आहे, तिथं आपलं रजिस्ट्रेशन होणार आहे. तिथनं हे झाल्यानंतर त्यानंतर पहिल्यांदाच लांजामध्ये आपण मोठा साऊंड बाहेरचा आणला आहे, तो इथे साऊंड असणार आहे. जसं आपण गोव्यामध्ये बघतो गेल्यानंतर इव्हेंटला, आम्ही तो ॲटमॉस्फिअर आणण्याचा इथं प्रयत्न केला आहे.
डीजे,
त्याच्यानंतर ते तिकडलं जे मैदान दिसतंय तर त्या साईडला तिकडं पूर्ण आपलं जीपचं असणार आहे, jeep four by four.
jeep,
त्यानंतर ज्या मॉडिफाईड जीप्स आहेत त्याच्यात जीपचं पूर्ण रेसिंग असणार आहे. त्याच्यामध्ये तिकडे पण जर तुम्ही जाऊन बघितलं खूप सारे खड्डे वगैरे केलेत, तिथं पण तो पण पाचशे मीटरचा ट्रॅक असणार आहे. ठीक आहे. आणि आमचं जे इथं होणार आहे आत्तापर्यंत आम्हाला जो लोकांचा रिस्पॉन्स भेटला आहे तो खूप सारा चांगला भेटला आहे. म्हणजे लोकांनी सांगितलं की काहीतरी चांगलं होतंय कोकणामध्ये, झालं पाहिजे खूप. म्हणजे लोक म्हणजे सांगितलं लोकांनी आम्हाला त्यासाठी एन्करेज केलं की तुम्ही अजून करा, त्याच्यामुळे आम्ही हा एवढा इव्हेंट सक्सेस करू शकतो आता.
बरोबर.
आणि बाकी सगळं तुम्ही उद्या बघालच किती पब्लिक असेल, किती रेस, किती गाड्यासाठी इव्हेंटसाठी पार्टिसिपेट करणार आहेत, त्यासाठी तुम्हाला उद्या समजेल तिथे किती हे करू शकता.
आज पाऊस पडतोय आणि उद्याही याच प्रकारे पाऊस असणार आहे, परंतु आपल्याला आनंद आपल्याला घेता येणार आहे या पावसाचा आणि या जीप आणि बाईकचा, या ट्रॅकचा, या संपूर्ण रेसचा. कोकणातील एक भव्य दिव्य इव्हेंट आपल्याला उद्या लांजात पाहायला मिळणार आहे. तर हा इव्हेंट पाहायला नक्की या पावसाचा कोणताही व्यत्यय येणार नाही याची काळजी संयोजकांनी घेतलेली आहे. सी ऑटोमोबाईल्स आणि संपूर्ण शिवसेना टीम यांच्या वतीनं हा आयोजित एक कोकणातील भव्य दिव्य डर्ट फेस्ट दोन हजार चोवीस. Ratnagiri Fresh या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया आपण उद्या.